नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, ज्येष्ठ महिना सुरू झाला की प्रत्येक महिलेला वटपौर्णिमेची उत्सुकता लागलेली असते. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. यंदाही वटपौर्णिमा 21 जून 2024 या दिवशी साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. वडाची पूजा विधिवत शुद्ध अंतःकरणाने केल्यास अखंड सौभाग्य व सुख समृद्धी प्राप्त होत असते. त्यामुळे सर्व स्त्रिया हे व्रत करत असतात. बघा, ज्याप्रमाणे वडाचे आयुष्य खूप असते त्याचप्रमाणे आपल्या पतीचेही आयुष्य खूप मोठे असावे अशी या वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. बघा, वडसावित्री पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया नटून थटून तयार होतात, पण तयार होत असताना कोणत्या कोणत्या आपल्याला रंगाची साडी आपल्याला चुकूनही नेसायची नाहीये आणि कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या अशा 5 शुभ रंग आहेत 5, ते देखील आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि याच विषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, पौराणिक कथेनुसार याच दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटसावित्री पौर्णिमेचे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचा वास असतो. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जेवढे महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रीयदृष्ट्याही ते महत्त्वाचे आहे, म्हणून स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. आणि बघा, त्यामध्ये असे सण आले की सर्व स्त्रियांची लगबग सुरू असते. मग साडी खरेदी करणं असो, कोणती साडी घालायची, मेहंदीपासून मेकअपपासून सर्वच गोष्टी. त्यातच म्हणजे ज्यांचे नवीन लग्न झालेले आहे त्या स्त्रियांसाठी तर ही खूपच छान आणि खूप सुंदर असा अनुभव असतो. पण बघा, नवीन लग्न झालेली स्त्री असो किंवा ज्यांच्या लग्नाला खूप काही वर्ष झालेले, 2, 5, 15, 16 असे खूप वर्ष जरी झालेली असले तरीही अशा स्त्रिया असो किंवा नवीन लग्न झालेले असो, प्रत्येकीने एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कोणत्या साड्या आहेत ज्या चुकूनही आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूजेमध्ये घालायच्या नाहीयेत. आता त्या कोणत्या रंगाच्या साड्या आहेत तर बघा, सर्वात पहिला रंग म्हणजे काळा रंग. काळा रंग हा अशुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये काळ्या रंगाचा वापर करत नाहीत, म्हणून आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या रंगाची साडी चुकूनही आपल्याला नेसायची नाहीये. त्यानंतर बघा, दुसरा रंग म्हणजे पांढरा रंग. आता बघा, पांढरा रंग हा शांततेचे प्रतीक असतो, त्याचबरोबर तो महादेवांचाही अतिशय आवडता प्रिय रंग आहे. पण वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाहीये.
बघा मंडळी, या दिवशी सौभाग्यासाठी जे शुभ रंग आहेत तेच या दिवशी आपल्याला परिधान करायचे असतात. त्यानंतर तिसरं म्हणजे बघा निळा रंग. निळ्या रंगाची ही साडी आपल्याला चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला नेसायची नाहीये. तर बघा मंडळी, हे 3 रंग आहेत, काळा, पांढरा आणि निळा. या 3 रंगाची साडी आपल्याला चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी नेसायची नाही. बघा, इतर कार्यक्रमामध्ये तुम्ही या रंगाच्या साड्या नेसू शकता, पण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही नेसू नका. यामुळे आपल्यामध्ये एक नकारात्मकता निर्माण होत असते, म्हणून आपल्याला या 3 रंगाच्या साड्या नेसायच्या नसतात. त्याचबरोबर या 3 रंगाच्या बांगड्याही आपल्याला चुकूनही या दिवशी परिधान करायच्या नाहीयेत. शक्य झाल्यास या वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये हिरव्याच रंगाच्या बांगड्या आपल्याला परिधान करायच्या आहेत. त्यानंतर बघा, या पूजेसाठी आता कोणते 5 शुभ रंग आहेत हे आपण जाणून घेऊया. बघा, आता हे जे 5 रंग आहेत हे 5 शुभ रंग आहेत. या 5 रंगापैकीच तुम्ही या दिवशी साडी नेसायची आहे, ज्यामुळे तुम्हाला या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. चला तर आता जाणून घेऊया कोणत्या आहेत. तर बघा, जर तुम्ही नवीन साडी खरेदी करणार असाल तर या 5 शुभ शुभ रंगापैकीच एका रंगाची साडी तुम्ही खरेदी करू शकता आणि तीच पूजेला तुम्ही नेसायची आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचे वेगवेगळे असे महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा निर्माण करत असतो. काही रंग सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात तर काही रंग हे अशुभ मानले जातात. त्यातीलच सर्वात महत्त्वाचा आणि पहिला रंग जो आपल्याला या दिवशी नेसायचा आहे तो म्हणजे बघा हिरवा रंग. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानले जाते व तो निसर्गाच्याही संबंधित असल्यामुळे तो एक वेगळीच ऊर्जा आपल्याला निर्माण करत असतो. म्हणून शास्त्रात सुद्धा सांगितलेलं आहे की हिरवा रंग हा अतिशय शुभ मानला गेलेला आहे. म्हणून आपण या दिवशी बघा, आपण देवीची ज्यावेळेस ओटी भरतो तेव्हा आपण ब्लाऊज पीस असो किंवा साडी असो आपण हिरव्याच रंगाची घेतो की नाही, त्यामुळे आपल्याला कळतं की हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही शक्य झाल्यास हिरव्याच रंगाची या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेला जाताना हिरव्या रंगाची साडी तुम्ही नेसायची आहे. त्यानंतर दुसरा रंग म्हणजे तो म्हणजे बघा लाल रंग. बघा, आपल्या हिंदू धर्मात लाल रंग हा खूप महत्त्वाचा मानला जातो. माता लक्ष्मीला, देवी लक्ष्मीलाही तो अतिशय तिचा प्रिय रंग मानला जातो. आणि सौभाग्याचा सर्वात महत्त्वाचा म्हणजे बघा काय असतं, हळद कुंकू, आणि यातही कुंकू हे असतं लाल रंगाचं. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही लाल रंगाची साडी या दिवशी परिधान करा. बघा, लाल रंग हा खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. तो हा लाल रंग हा उत्साह, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही लाल रंगाची साडी नेसू शकता.
त्यानंतर तिसरा रंग आहे, तिसरा शुभ रंग म्हणजे केशरी रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. बघा, हा रंग त्याग, शुद्धता, ज्ञान आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, राम कृष्ण यांच्या रथाचे ध्वज हेही केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदान यांचे प्रतीक आहे. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातली तर तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते, म्हणून तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही केशरी रंगाचीही साडी नेसू शकता. त्यानंतर चौथा म्हणजे पिवळा रंग. बघा, पिवळा रंग हा सर्व पूजेमध्ये वापरला जातो. हा रंग सौंदर्याचे प्रतीक मानले जाते आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रहही बलवान होत असतो. त्यामुळे पिवळा रंग हा शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही पिवळ्या रंगाचीही साडी नेसू शकता. त्यानंतर पाचवा रंग म्हणजे सर्व स्त्रियांचा आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. हा रंग प्रेमाचे प्रतीक मानला जातो. हा रंग नेहमीच स्त्रियांना आकर्षित करत असतो आणि हा रंग परिधान केल्याने आपले मनही प्रसन्न राहत असते. म्हणून एक आपल्यामध्ये बघा, ज्यावेळेस आपण गुलाबी रंग परिधान करतो एक वेगळीच ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होत असते. त्यामुळे तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही गुलाबी रंगाचीही साडी नेसू शकता. तर बघा म्हणणं मैत्रिणींनो, हे आहेत 5 शुभ रंग. तर यापैकीच एका रंगाची साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेला जाताना तुम्ही नेसू शकता. मात्र फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे बघा, जी साडी तुम्ही नेसणार आहात तीच साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये नेसलेली नसावी किंवा सुतकामध्ये किंवा एखाद्या मेलेल्या घरी आपण ती साडी नेसून गेलेलो नसावी. अशा ठिकाणी नेसलेली साडी आपल्याला पूजेमध्ये जाताना चुकूनही नेसायची नाहीये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला बांगड्या ह्या हिरव्याच रंगाच्या घालायच्या आहेत. बघा, यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होत असते, म्हणून आपल्याला या दिवशी हिरव्याच रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. तर ही होती छोटीशी माहिती वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत, कोणत्या रंगाचे घालायच्या नाही आहेत, बांगड्या कोणत्या घालायच्या आहेत, कोणत्या रंगाच्या घालायच्या नाही, हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे मित्रमैत्रिणी यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.